ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील आंबेझरी कुटी येथील इराई धरण परिसरात वन्यजीव संवर्धनात वनविभागाच्या संयुक्त पथकाला महत्त्वपूर्ण यश मिळाले आहे. हिंगोली येथून वाचवण्यात आलेल्या सुमारे आठ फूट लांबीच्या मगरीचे त्याच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे पुनर्वसन करण्यात आले आहे. हिंगोली जिल्ह्यातील इसापूर धरण परिसरातील ऊसाच्या शेतात आठ फूट लांब मगर आढळून आली. निवासी क्षेत्रे आणि शेतांजवळ मगरीच्या उपस्थितीमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. कोणताही अनुचित मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी वनविभागाने तातडीने कारवाई करत तेवीस डिसेंबर रोजी मगरीची सुरक्षितपणे सुटका केली. ही आव्हानात्मक कारवाई हिंगोली प्रादेशिक वनविभागाच्या पथकाने केली. यानंतर मगरीला ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात आणण्यात आले. मोहोर्ली वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष थिपे, क्षेत्रसहाय्यक एस जुमडे आणि आंबेझरी वनरक्षक दुष्यंत रामटेके यांच्या समन्वयाने आवश्यक वैद्यकीय तपासणी केल्यानंतर मगरीला त्याच्या नैसर्गिक अधिवासात इरई धरणाच्या पाण्यात कोणतीही इजा न होता सोडण्यात आले. या यशस्वी रेस्क्यूमुळे एकीकडे मानव वन्यजीव संघर्ष टळला, तर दुसरीकडे वन्यजीव संरक्षणाबाबत वनविभागाची तत्परता, समन्वय आणि संवेदनशीलता अधोरेखित झाली आहे.